उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे जवळजवळ दोन कोटी व्हिडिओ तयार झाले. इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब सगळीकडे कविता समाजानं व्हायरल केली. कथेत, कीर्तनात, कोकणात दशावतारी असते, राम रावणाचं युद्ध चालू असताना कवितामध्ये त्यांनी टाकली. वडा मध्ये लग्नात लोक नाचले या कवितेवर. पुणे विद्यापीठाला आता अभ्यासक्रमाला लागली ही कविता. पण मला मला या कवितेचा अभिमान कधी वाटला, मी कायम सांगत असतो. परभणीवरनं मला, परभणी माहित आहे ना सगळे, सायंकाळी साडेपाच वाजता एक फोन आला, म्हटला दादा दोन मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा, काही नाही म्हणे. पंधरा वीस दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी सव्वा दोन वाजता मोबाईलवर मेसेज पडला, म्हणे काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे, गड्या आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो, हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूम मध्ये गेलो, पंख्याने त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती, मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याने खाली उतरवलं, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला. आणि तुम्हाला का फोन केला म्हणे दादा, त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही उघडली, त्याच्यात चार ओळी लिहिलेल्या होत्या म्हणे चिठ्ठीत, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
अभि म्हटलं त्याच्याकडे मी त्याला मोटिवेट करतो. नाही म्हणजे दादा वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे माझ्याकडं ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. दुसऱ्या कुठल्याही पुरस्काराची कालही मला आशा नव्हती. पुरस्काराच्या खाली कविता दबली नाही, एक ओळही स्वार्थासाठी निघली नाही. जिचे समीक्षक मातीमधले कष्टकरी, ती कविता माझी फुशारकीवर जगली नाही. नवीन पाऊले माझ्या ही वाटेने वळतील, माझ्या इतिहासाची पाने जगाला उद्याच कळतील. आज पोसतो आहे विस्तव छाताडावर, उद्या मशालीसाठी तुम्हा ठिणग्या मिळतील, उद्या मशालीसाठी तुम्हा ठिणग्या मिळतील. आणि माझ्याकडं कल्पनेतलं काही नसते तरी सुद्धा लोकांच्या काळजापर्यंत पोचते. याचा अर्थ लोकांना सुद्धा वास्तविक सत्य खऱ्या अर्थानं पाहिजे असतं, फक्त ते त्यांच्या भाषेत पाहिजे असतं. उगाच किचकट करणारे कवी समाजाला आवडत नाही, डोळ्याचा चक्षू करणारे कवी लोक नाकारतात. त्याच्यामुळे उगाच डोळ्याचा चक्षू करण्यात मजा नाही. माझ्याकडे सुद्धा असं बरंचसं लिखाण आहे, कैकदा डोळे हजारो याचसाठी वाहिले, उत्तरे होती तरीही प्रश्न प्रश्नच राहिले, नेमका नव्हता पुरावा उरले शेवट थांबणे, अर्थ मी बंदिस्त ओल्या मनगटावर पाहिले. खतरनाक लिखाण आहे. वा वा वा, मला नाही आवडत. माझंच लिखाण आहे पण मला नाही आवडत. मला थेट लिखाण पाहिजे. डोळे शिवण्यासाठी त्याला धागा भेटत नाही, आभाळाला रडण्यासाठी जागा भेटत नाही. थेट गेलं पाहिजे, मलाही असं वाटतं. त्यामुळं कल्पनेतलं माझ्याकडे मैत्रीसाठी तर कल्पनेची गरजच नाही हो, कल्पनेची गरज नाही. मी जे उदाहरणं सांगत असतो ना त्याच्यामध्ये हे यांचं एक शेवगावचं सुद्धा उदाहरण आहे. लवभाऊ बोराटे नावाचा हा माणूस जो पुढे बसलेला आहे, माझी कविता चालू असताना तो माणूस रडला. एका दुसऱ्या मित्राला त्याने मिठी मारली आणि म्हटले, म्हणजे काय मैत्री काय असते याचं उत्तम उदाहरण जर मला कुणाकडनं कळलेलं असेल तर ते लवभाऊ बोराटे, ते राठोड साहेब, ही जी शेवगावची टीम आहे ना, हे तुमचे साहेब, एकदा या सगळ्या मित्रांसाठी टाळ्या वाजवा. हे खतरनाक लोक आहेत. मैत्रीसाठी साहेब पुराणातल्या कथांची गरज नाही. कोरोनाचा काळ बघितला, एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते, म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेंबडा जरी असला तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे, मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हात वर करा बरं, कोणाकोणाला जीवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. क्या बात आहे, हात खाली करा. एवढी माझी विनंती तुम्ही मान्य केली, एवढे लोकांनी हात वर केले, जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांनी हात वर केले. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, एवढे हात वर करणारे लोक मी पहिल्यांदा बघितले.
असं नाही, हे तुम्हाला माहिती आहे. पण जे काही एक टक्का लोक ज्यांनी हात वर केला नाही, मग त्यांनी कार्यक्रम झाल्यानंतर, हे शिबिर संपल्यानंतर एकदा घरी जा, किचन मध्ये जा, एका कपामध्ये पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही तर या जगात काही नाही दादा. एक छोटासा मला मेसेज आला, एवढा व्हायरल केला लोकांनी की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा, अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगाकर कहा, अबे पगले फिर जला ही क्या है? का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जन्म गेला तुझा गारव्यासारखा, जन्म गेला तुझा गारव्यासारखा, काव्य का मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा, सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, काव्य का मांडतो भोगल्यासारखा, झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, काव्य का मांडतो भोगल्यासारखा, मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, पाड तू कोकणी मी विदर्भातला, पाड तू कोकणी मी विदर्भातला, घे जवळ काढ काळ माझ्यातला मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची पुन्हा, दृष्ट लागू नये वेदनेची मना. मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जीव कंटाळला यार शहराकडे, जीव कंटाळला यार शहराकडे, चल ना गावाकडे, चल ना गावाकडे, चल ना गावाकडे, चल ना गावाकडे. पार नाही इथे नाही शेजारही, पार नाही तिथे नाही शेजारही, जात नाही कुणी एकमेकाकडे, चल ना गावाकडे, चल ना गावाकडे. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. बस धडा मैतरी, बस धडा मैतरी वाचण्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का पुन्हा टाकले आज भिजवून मला, काय सांगू तुला मी कसा वाढलो. रोप खडकातले मी तसा वाढलो, रोप खडकातले मी तसा वाढलो. सूर्य होता कुठे कोंब निपजायला, सूर्य होता कुठे कोंब निपजायला. रोज मी प्राशुनी एक मी प्राशुनी कवडसा वाढलो. रोप खडकातले मी तसा वाढलो. दर्द की राह में दहलीजों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह. हिंदी.
इन नकाबों से बाहर निकल के मिलो, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, दोस्तों से मिलो दोस्तों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख आडवा माटे उंबरा ना येऊ. गुजराती सगळे गुजरातला चालले ना. दुःख आडवा माटे उंबरा ना येऊ, मित्र वणवा माझे गारवा ना येऊ. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, का पुन्हा टाकले आज भिजवून मला, याद आली निघाली उसवून मला. आज हिनवा मला, आज टाळा मला, आज हिनवा मला, आज टाळा मला. लोक बघतील उद्या रोज उकरून मला, याद येईल जाईल हसवून मला. दाद का एवढी आज देता मला, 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 प्रेम का एवढे आज देता मला. थांबता लेखणी, थांबता लेखणी जाल विसरून मला. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, कसा हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. शेवट खांद्यावर हात टाका बरं सगळेजण.
हा क्या बात. महिला वर्ग वा वा. इकडे सगळे, इकडे साऊंडवाले वा वा, क्या बात, वा वा, क्या बात. शेवट दक्षिणेकडे पाय करा, उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा. मैत्रीच्या मध्ये येणारी लोक सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे काही गैरसमज झालेले असतील तर मित्रांना कॉल करा, माफ बी करा, माफी मागून टाका. काही सोबत राहत नाही. आपल्या आधी शंभर दीडशे वर्ष आधी जी लोक होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्यानंतर शंभर दीडशे वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील आणि येणारी पिढी ते फोटोही काढून टाकेल, घरात जागा नाही म्हणून. काही सोबत राहत नाही. आजचा जर आपला या हॉलचा फोटो काढून ठेवला, पाचशे वर्षानंतर येणाऱ्या पिढ्यांनी जर तो आपल्या एकमेकांना दाखवला तर ते चर्चा करतील आपले पूर्वज असे दिसायचे. खतरनाक कार्यक्रम शिवम प्रतिष्ठान मध्ये चालू होता. सगळे शिक्षक एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून बसलेले होते. बेबीच्या देठापासून एक कवी बोलत होता, साऊंडवाल्यांचं लग्न राहिलेलं होतं. लोक चर्चा करतील, आपण पूर्वज झालेलो असू म्हणून माफ केलं पाहिजे. गौतम बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. मित्राला सांगा तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. मला एक फोन आला, मला म्हटले दादा तुम्ही म्हणे मित्र सांगितले वनव्यामध्ये गारव्यासारखे, पण माझ्या आयुष्यात जेवढे मित्र आले तेवढे मला फसवून जाणारेच भेटले, मग मी काय केलं पाहिजे? सगळे वनव्यासारखे मित्र भेटले म्हणे. म्हटलं मग तुम्ही झेंडूबाम आहे का? बरं कसा मित्र तुम्हाला अपेक्षित आहे? म्हणे माझी काळजी करणारा, पाहिजे तेव्हा मला पैसे उधार देणारा आणि परत कधीच न मागणारा, माझी काळजी करणारा निस्वार्थी मित्र मला अपेक्षित आहे. म्हटलं काही हरकत नाही, मग जसा मित्र तुला अपेक्षित आहे ते सगळे गुण तू पहिले स्वतःमध्ये निर्माण कर, म्हणजे कुणीतरी तुला भेटल्यावर त्याचा शोध संपेल आणि त्याला एखादा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा भेटेल. म्हणून मित्राला सांगितलं पाहिजे तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे, सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा, खर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पंधार मित्रा, तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा, आणि वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळगे तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये खांद्यावर माझं सगळ्यांकडे लक्ष मी हाडाचा कवी आहे. तुम्हाला सगळ्यांना तुमच्या आईची शपथ आहे, खाद्या राहता. आता मी माझ्यासोबत दोन ओळी म्हणा, कार्यक्रम संपत आलेला आहे आपला. झाला दोन मिनिट, एक मिनिटाचा कार्यक्रम राहिलेला आहे. म्हणता ना सगळेजण? जो जो म्हणणार नाही, मला सगळ्या भाषा येतात, तो मी बोलत नाही. जाळताना मला, आता माझ्यासोबत म्हणा, बरोबर आहे का? मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. धन्यवाद.